नमस्कार प्रेक्षको, आज 8 सप्टेंबर 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारावर मिळतोय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
कुठून आलो आपण?
जुन्नर.
जुन्नर. कोणती व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट आहे?
45.
45. कितवा तोडा आहे?
हे आठवा नववा.
आठवा नववा. किती क्षेत्रात लागवड आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर. खर्च किती येतो?
खर्च आला मग 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. परवडतं का?
नाही, त्याचं परवडते.
भांडवल सुटन का नाही?
नाही सुटायचं.
नाही सुटायचं. हे मग कितीने गेला इथं?
ते अजून मागितलेच नाही.
मागितलेच नाही. तुम्ही लेट आले का?
हा, लेट झालं.
मार्केट कमिटीला काही सूचना?
काही नाही काय.
धन्यवाद. कुठून आलात आपण?
झारखंडवाडी.
हं?
झारखंडवाडी.
झारखंडवाडी. कोणते टोमॅटो आहेत?
मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट आणली?
आहे 30-35 आहे.
30-35. कितवा तोडा आहे?
सातवा आठवा आहे.
नवीन लागवडी कुठल्या?
नवीन नाही अजून.
नवीन नाही. काय बाजार गेला मेघदूतला?
मेघदूतला मग इथं मग 400-500 होतं, पण आता 100-150.
कितीने दिला तुम्ही? का द्यायचे अजून?
अजून द्यायचं.
द्यायचं आहे. लेट आलते का तुम्ही?
हां.
किती शेतात लागवड आहे?
आहे अर्धा एकर.
अर्धा एकर. किती खर्च येतो?
खर्च मग 50-60 हजार रुपये येतो.
50-60 हजार. भांडवल सुटन का नाही?
भांडवल काय सांगता येत नाही निमशी.
बाजार नसल्यावर कसं काय भांडवल?
बाजार नाही.
50 रुपयावर आल्यावर भांडवल कसं काय सुटायचं?
पावसाचा काही फटका?
पाऊस सध्या चालूच आहे बुरबुर बुरबुर.
पावसाने काय एवढं येतं?
पावसामुळे अवघड झाले आता लय शेतकऱ्याचं.
मार्केट कमिटीला काही सूचना?
हा?
मार्केट कमिटीला काही सूचना?
सूचना काय, शेतकऱ्यांचं समाधान पुरतं जरी पैसे झाले तरी काही नाही. कमीत कमी शेतकऱ्याचं यायचं जायचं तरी वसूल झालं पाहिजे ना. 50 आणि 40 रुपयाने मागितलं शेतकऱ्यांनी, काय करायचं? असा विषय नाही.
दादा.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
गारगाव.
गारगाव. काय टोमॅटो घेऊन आले का? किती कॅरेट आहे?
काही 100.
100. किती क्षेत्रात लागवड आहे?
काही एक एकर.
एक एकर. एकरी खर्च किती येतो?
खर्च होतो एखादा लाख रुपये, एक लाख सव्वा लाख रुपये.
एक सव्वा लाख रुपये. परवडतं का?
परवडतोय, जर बाजार कमी होणार नाही.
कितवा तोडा आहे?
काही सव्वा.
सहावा तोडा. नवीन कुठल्या लागवडी?
तर नाही एवढं.
आता नाही. कोणती व्हरायटी?
अरे म्हणे.
आर्यमान. कितीने गेली?
300 रुपये.
300 रुपये. बाजार हो कशामुळे पडले काय?
काय अंदाज नाही.
पावसाचा काही फटका?
पावसामुळे.
मार्केट कमिटीला काही सूचना?
नाही.
सगळं ओके.
बोला.
आज 8 सप्टेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
मेघदूतला बाजार आज भेटले 250, 300, 350 रुपयेपर्यंत बाजार गेली.
साऊ?
साऊला पण बाजार आहे ना 300, 350 रुपये गेली. साऊ कमी आहे. आर्यमान थोडे जुने झाले तर त्यांना बाजार 200-250 रुपयापर्यंत मिळाली.
नवीन कुठली व्हरायटी?
तर सध्या चांगल्यामध्ये मेघदूतच येऊ राहिलं आहे. नवीनमध्ये तर काय आहे नाही, आहे तेच रेग्युलर माल चालू आहे, कमी झाले माल. बाकी ना माल नाशिकमध्ये हिवरगाव, पिंपळगाव वगैरे तिकडे नवीन माल आहे.
बाजारभाव कशामुळे एवढे कमी झाले?
बाजार भाव आता पुढं विक्री त्या कमी कमी होऊ राहिले.
वाढतील का नाही?
बाजार भाव वाढतील.
कधीपर्यंत वाढतील?
बाजार भाव असं आहे आता सध्या तर पाऊस पाणी भरपूर पंजाब वगैरे इकडे तिकडे चालू असल्यामुळे माल आहे ना मंडीत म्हणजे असे सारखे नाही जाऊ राहिले. आता एकदा बांगला वगैरे एक्सपोर्ट वगैरे जे चालू होतील, नाशिकचे माल पांगले जातील, त्यावेळेस बाजार थोडी चालेल. आता हे सणामुळं पण थोडी बाजार राहिली स्टेबल अशी.
पावसाचा काय फटका?
पावसाचा मालांवर इफेक्ट आहे. आता इथं नारायणगावमध्ये जवळजवळ बाहेरचे माल जादा आहे, लोकल माल कमी आहे आणि बाहेरचे माल जादा आहे.
स्थानिक कमी आहे. शेतकरी बांधवांना काही सूचना?
शेतकरी बांधवांना एवढीच सूचना आहे का जे पावसाचे ओले वगैरे माल राहतात वगैरे ग्रेटिंग करून आणले तर चांगलं होईल.
हां.
आणि जुने माल पण आहे, काही पंचर वगैरे होतात, थोडी ग्रेटिंग केली तर चांगलं होईल.
किती कॅरेटची आवक होती आज?
कॅरेटची आता माल कमीच पडला इकडे तसा
रोजच्या पेक्षा?
हा रोजच्यापेक्षा आता माल इकडे दिवसेंदिवस कमी पडत जाईल. माल आता फक्त नाशिक पट्ट्यामध्येच वाढतील.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
आज 8 सप्टेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज 250 ते 300 रुपये बाजारभाव आहे. आर्यमान 250, 275, 300, 325 रुपये आपला मेघदूत.
साऊ?
साऊ 350 रुपये.
आर्यमान?
आर्यमान 250 ते 275 रुपये.
मेघदूत?
मेघदूत 300, 350.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही आता काहीच बाजारला, साऊ आणि मेघदूतच फक्त जास्त. आर्यमान आता संपत आलेले आहे. आर्यमान बघा ना तिकडे ती आर्यमान.
बाजारभाव कशामुळे पडले एवढे?
बाजारभाव आवक वाढली ना सगळीकडे.
क्वालिटी दाखव त्यांना इकडे खाली.
नाशिक पट्ट्यामध्ये आवक वाढलेली भरपूर प्रमाणामध्ये, त्याच्यामुळं.
साधारणतः किती कॅरेटची आवक होती आज?
साधारण आज असेल 15 एक हजार कॅरेटच्या, 20 एक हजार, 15-20 हजार कॅरेट असेल.
जास्त माल बाहेरच येतो का इथलं स्थानिक?
नाही नाही, बाहेरची जास्त आहे, स्थानिक कमी आहे आता. स्थानिक आपल्याकडं प्रमाण कमी झाले आता मालाचं.
कशामुळं?
आता झालं आपलं सीजन गेलं ना, बाहेरचे माल यायला लागले आता.
शेतकरी बांधवांना काय सांगाल?
त्यांना काय नाही बाबा, त्यांना काय सांगणार आता, इथे स्थानिक संपले सगळे. आता त्यांना काय सांगायला, क्वालिटी आणि क्वांटिटीवर लक्ष देणे, बाकी काय.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
नाही नाही, बाजारभाव मंदी राहतील आता, 250-300च्या आजूबाजूला राहतील. माल भरपूर आहे नाशिक पट्ट्यात.
धन्यवाद.
काकडी बघा ना, हिरवी काकडी आहे.
काय विकायला काय?
नाही नाही, आपण खरेदी करून पाठवतो बाहेर.
खरेदी करून पाठवतो.
11-12 रुपये खरेदी आहे काकडीची. आपण टोमॅटो बरोबर काकडी जाते आपली बाहेर.
आपला काय कॉन्टॅक्ट नंबर?
आपला 9766552563.
अशा शेतीविषयक, राजकीय, सामाजिक घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फोटो.
हां.
मोबाईल मध्ये बाहेर.